नमस्कार मित्रांनो, तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारताचे आत्तापर्यंतचे पंतप्रधान व त्यांचा कार्यकाळ. तर या लिस्टमध्ये नंबर 1 वरती नाव येतं पंडित जवाहरलाल नेहरू यांचा कार्यकाळ 15 ऑगस्ट 1947 ते 27 मे 1964 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं गुलजारीलाल नंदा यांचा कार्यकाळ 7 मे 1964 ते 9 जून 1964 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं लाल बहादूर शास्त्री यांचा कार्यकाळ 9 जून 1964 ते 11 जानेवारी 1966 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं गुलजारीलाल नंदा यांचा कार्यकाळ 11 जानेवारी 1966 ते 24 जानेवारी 1966 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं इंदिरा गांधी यांचा कार्यकाळ 19 जानेवारी 1966 ते 24 मार्च 1977 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं चरण सिंग यांचा कार्यकाळ 28 जुलै 1979 ते 14 जानेवारी 1980 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं इंदिरा गांधी यांचा कार्यकाळ 14 जानेवारी 1980 ते 31 ऑक्टोबर 1984 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं राजीव गांधी यांचा कार्यकाळ 31 ऑक्टोबर 1984 ते 2 डिसेंबर 1989 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं विश्वनाथ प्रताप सिंग यांचा कार्यकाळ 2 डिसेंबर 1989 ते 10 डिसेंबर 1990 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं चंद्रशेखर यांचा कार्यकाळ 10 डिसेंबर 1990 ते 21 जून 1991 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं PV Narasimha Rao यांचा कार्यकाळ 21 जून 1991 ते 16 मे 1996 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं अटल बिहारी वाजपेयी यांचा कार्यकाळ 16 मे 1996 ते 1 जून 1996 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं HD Deve Gowda यांचा कार्यकाळ 1 जून 1996 ते 21 एप्रिल 1997 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं इंद्रकुमार गुजराल यांचा कार्यकाळ 21 एप्रिल 1997 ते 19 मार्च 1998 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं अटल बिहारी वाजपेयी यांचा कार्यकाळ 19 मार्च 1998 ते 13 ऑक्टोबर 1999 पर्यंतचा होता. त्यानंतरचं पुन्हा एकदा नाव येते अटल बिहारी वाजपेयी यांचा कार्यकाळ 13 ऑक्टोबर 1999 ते 22 मे 2004 पर्यंतचा होता. त्यानंतरचं नाव येतं मनमोहन सिंग यांचा कार्यकाळ 22 मे 2004 ते 26 मे 2014 पर्यंतचा होता. आणि त्यानंतरचं शेवटचं नाव येते नरेंद्र मोदी यांचा कार्यकाळ 26 मे 2014 पासून ते आजपर्यंतचा आहे. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.